अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांचा खूप छान सुखा आणि समाधानाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्रीकृष्णांना समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही गणाधीप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असं मानलं जातं की गणाधीप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशांची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प देखील करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्थी ही 18 नोव्हेंबर 2024 सोमवारच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या नावावरून कळू शकते की या चतुर्थीचे व्रत पाळल्याने माणसाचे सर्व संकटे दूर होतात. या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसोबतच घरामध्ये काही उपाय देखील करावेत. असं केल्याने भगवान श्री हरी विष्णू तुमच्यावरती प्रसन्न होतात, गणपती बाप्पा प्रसन्न होतात, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात. यासाठी असाच एक प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून तुमच्यासमोर शेअर करणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरामधील जे काही नकारात्मकता असते, जे काही विघ्न असतात ते नक्कीच दूर होतील. या उपायामध्ये बघा, सोमवारी आलेल्या गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये एका झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे आणि या पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा, कुठे करायचा, कोणत्या प्रभावी मंत्राचं पठण आपल्याला हा उपाय करताना करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. हिंदू धर्मामध्ये श्री गणेशांना सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. संकष्टी चतुर्थीला पहिल्यांदा बघा पूजनीय श्री गणेशांची पूजा आणि उपवास करणाऱ्या व्यक्तींवरती श्री गणेशांच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि त्यांची सर्व कामे सुरळीतपणे होतात आणि घरामध्ये सुख आणि शांती समृद्धी येते. कारण श्री गणेश हे बघा विघ्नहर्ता आहेत आणि आपल्या भक्तांवरती येणारे सर्व संकटे विघ्न ते दूर करतात आणि भक्तांचे कल्याण ते करतात. त्याचबरोबर ते विद्येची देवता देखील आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश तत्व हे 1000 पटीने जागृत असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळेल. कारण प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये बघा काही ना काही अडचणी असतातच, समस्या असतात आणि त्यामधून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
जसं की बघा आर्थिक समस्या असतील तर त्यामध्ये बघा तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची म्हणावी तशी भरभराट होत नाही, तुमचे प्रगतीचे मार्ग खुले होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वारंवार आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. जो थोडाफार घरामध्ये पैसा येतो तो पण टिकून राहत नसल्याने तुम्हाला इतरांकडून वारंवार पैसे घ्यावे लागतात, कर्ज घ्यावं लागतं, कर्जबाजारीपणा वाढत जातो, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काही केला सापडत नाही. आपल्या घरामध्ये बघा वाढलेला आजारपण असेल, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते. या आजारी लोकांच्या उपचारामध्ये बघा तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तर तो निघून जातो. घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवर वादविवाद, भांडण, कलह होतात. तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत बघा किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात नाहीत, पित नाहीत, वारंवार ते आजारी पडतात. घरातील मोठी मुलं घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. तर ही जी काही संकटं, विघ्न तुमच्यावरती वारंवार येतात, मुलांच्या ज्या काही समस्या असतात त्या दूर करण्यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसोबतच हे उपाय देखील करावेत. या उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर तो सोमवारी गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही करता येईल. हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा मग जवळच तुमच्या गणपतीचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये देखील जाऊन तुम्ही करू शकता. कारण बघा घरापेक्षा कितीतरी पटीने जास्त पवित्र हे मंदिरांमध्ये असतं. हा उपाय बघा घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, अगदी बघा मुलांकडून देखील तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. फक्त स्त्रियांचा मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस त्यांना हा उपाय करता येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय करण्यासाठी बघा संकष्ट चतुर्थीचं व्रत करणं किंवा उपवास करणं आवश्यक आहे. बघा जर जे नियमितपणे संकष्ट चतुर्थीचं व्रत उपवास करतात त्यांचं व्रत आणि उपवास तर सुरू असणारच आहे. पण बघा ज्यांना व्रत करण्याची, उपवास करण्याची इच्छा आहे त्यांना अधूनमधून असा उपवास धरता येत नाही. त्यांना मंगळवारी आलेल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासूनच या व्रताची सुरुवात करता येते. पण जरी बघा तुम्ही हे व्रत किंवा उपवास करत नसला तरी हा उपाय मात्र बघा प्रत्येकालाच करता येणार आहे. कारण जसं मी सांगितलं की श्री गणेश तत्व या दिवशी 1000 पटीने जागृत असतं आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे आणि बघा ते केले जाणारे उपाय देखील तितकेच लाभदायक असतात. म्हणून हा उपाय प्रत्येकानेच करावा. आता हा उपाय बघा तुम्ही तुमच्या मुलांसाठी करणार असाल, तुमची मुलं तुमच्या जवळ राहत नसतील तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल. तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकता, आर्थिक घरातील समस्या दूर करण्यासाठी करू शकता. प्रत्येकजण हा उपाय करू शकतो. तर बघा 18 नोव्हेंबर 2024 रोजी सोमवारच्या दिवशी आलेल्या गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे.
त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवघराची स्वच्छता करून तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना बघा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलेल्या श्री गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अथर्वशीर्षाचं पठण करत करू शकता किंवा मग तुम्ही फक्त जलाभिषेकाने सुद्धा हे जलाभिषेकसुद्धा करू शकता. तर बघा त्यानंतर हे जे जलाभिषेक केलेलं पाणी आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला देखील देऊ शकता. यामुळे तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते. त्यानंतर श्री गणेशांचं दररोज संकष्टी चतुर्थीप्रमाणे विधिवत पूजन करावं, ज्यामध्ये बघा गणपती बाप्पांना गंध, अक्षता, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, सोबतच बघा 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची, मोदकांचा नैवेद्य किंवा बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप ओवाळून श्री गणेशांची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर हा उपाय जो आहे तो तुम्हाला चंद्रोदयापर्यंत कधीही करता येणार आहे. तुम्ही बघा घरी देवघरासमोर बसून देखील हा उपाय करू शकता किंवा मग जसं सांगितलं की तुमच्या घराजवळ कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी बघा तुम्हाला जे पान लागणार आहे ते पान बघा तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही ते पान शेजाऱ्या घरातून घेऊ शकता किंवा नसेल तर मग ते शेजाऱ्यांच्या घरातून किंवा एखाद्या मंदिरामधून किंवा बघा या दिवशी तुम्ही हे रोप देखील आणू शकता. आणि हे रोप जे आहे ते श्री गणेशांना अतिशय असं प्रिय आहे. ते रोप म्हणजे शमीचं रोप. आणि शमीच्या पानांचा बघा आपल्याला हा उपाय करायचा आहे. स्क्रीनवरती तुम्हाला मी शमीचं रोप दाखवते. बघा अशा पद्धतीने शमीच्या दोन पानं जी आहेत ना ती तुम्हाला तोडायची आहेत आणि एका देठाला बघा बरीचशी पानं जोडलेली असतात. अशी दोन देठं तुम्हाला तोडून घ्यायची आहेत. तर ती छोटी छोटी पानं असतात, ती पानं तुम्हाला तोडायची नाही आहे, तर देठासकट ती दोन पानं तुम्हाला तोडायची आहेत. त्यानंतर बघा शमीचे हे झाड आहे ना पूजेसाठी खूप शुभ मानलं जातं. यांचा संबंध शनिदेवाशी येतो. या वनस्पतीमुळे जीवनातील सर्व समस्या आणि सर्व संकटं दूर होतात. शमीच्या पानांचा उपाय केल्याने नोकरी आणि व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा मदत होते. शमीपत्राचा संबंध हा शनिदेवाशी जरी असला तरी शमीपत्र हे श्री गणेशांना आणि महादेवांना देखील अर्पण केलं जातं. आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जर शमीपत्र अर्पण केलं तर तुमच्या घरातील कठीणातील कठीण इच्छा, तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा, त्यासाठी बघा तुम्हाला दोन शमीची पानं घ्यायची आहेत आणि जिथे तुम्ही श्री गणेशांचे पूजन केलेलं आहे तिथे बघा दोन शमीपत्र, त्यासोबतच आपल्याला थोडेसे तांदूळ देखील घ्यायचे आहेत. आणि गणपतीला हे शमीचे पत्र वाहत असताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तत्प्रियानी सुपुष्पाणी कोमलानी शुभानी वै शमीदलानी हेरंब गृहाण गणनायक. स्क्रीनवरती तुम्हाला मी हा मंत्र देते. या मंत्राचा तुम्ही बघा एक वेळा किंवा जास्तीत जास्त 11 वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा हे शमीपत्र तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत श्री गणेशांच्या चरणी अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर बघा, ही गणाधीप संकष्टी चतुर्थी ही बघा सोमवारी आलेली आहे आणि सोमवारचा दिवस हा भगवान शिवशंकरांना, महादेवांना समर्पित असतो. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे बघा, शमीपत्राचा संबंध हा शनिदेवांशी जरी असला तरी शमीपत्र हे महादेव आणि श्री गणेशांना अर्पण केलं जातं. त्यामुळे बघा, जर या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि 2 शमीपत्र घेऊन जायची आहेत. सोबत एक कलश भरून पाणी घेऊन जायचे आहे आणि सगळ्यात अगोदर तिथे गेल्यानंतर कलश भरून पाणी तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत हे जे शमीपत्र आहे ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. एवढं महत्त्व बघा या शमीपत्रांना दिलं गेलेलं आहे. दोन्ही तिथी म्हणजेच बघा सोमवार आणि संकष्टी चतुर्थी एकाच दिवशी आल्याने तुम्हाला या सेवेचा लाभ होईल आणि तुमच्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया असाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.